नमस्कार, मी गीता दराडे लोकस्तंभ न्यूज मध्ये आपले स्वागत करत आहे. आज आपण बारामती तालुक्यातील आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका लागल्या आहेत, त्या ठिकाणी आपण आज उमेदवारांच्या काही प्रतिक्रिया घेणार आहोत. नमस्कार सर, आपले नाव सांगा प्रथम.
मी मंगेश प्रतापराव जगताप.
आपले चिन्ह आणि शिक्षण?
घड्याळ चिन्ह आहे आणि शिक्षण SYBA.
आज आपल्याला ही उमेदवारी लाभली, कसं वाटतंय काय?
दादांनी जो विश्वास दिला तो नक्की त्याचा चांगला लोकांसाठी काम करण्यासाठी उपयोग करेल मी.
तरी देखील आज आपल्याला जनसमुदायाचा रिस्पॉन्स किंवा प्रतिसाद कसा लाभत आहे?
आत्ता सुरुवात आहे, त्याच्यापेक्षा अजून प्रतिसाद चांगला वाढेल असं वाटतंय मला.
तुमचा प्रचार कसा चालू आहे?
चांगला चालू आहे, हाऊस टू हाऊस चालू केलंय. पुढं आता पक्षाचं जे प्रोटोकॉलनुसार असेल शेड्यूल त्याच्यानुसार चालू होईल.
तरी देखील आज एक उमेदवारी आपल्याला लाभलेली आहे का अभिमानास्पद, म्हणजे आज जनसमुदायामध्ये किंवा ग्राउंडमध्ये पण तुमचे चांगले नाव आहे, तर तुमच्या असे काही संकल्पना आहेत की तुम्ही भविष्यामध्ये समाजासाठी करू इच्छिता किंवा काय असं?
जे रेग्युलर सगळ्या घटकांसाठी ज्या योजना असतात त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. दादांच्या विश्वासाला कसं आपल्याला खरं उतरता येईल त्याचा प्रयत्न करू.
तर आपल्याला काय बोलता येईल, कसा प्रचार चाललाय?
प्रचार आता आपण वैयक्तिक गाठीभेटीवरती भर दिलेला आहे आणि जनतेचा एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. कारण राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुढाळे पणदरे गटातील जिल्हा परिषद उमेदवार मंगेश प्रतापराव जगताप आणि पंचायत समिती गणातून मी किरण तावरे आम्ही उभा आहोत आणि पक्षानं ही संधी दिलेली. त्याचबरोबर या परिसरातील सर्वच कार्यकर्ते, सर्व समाज घटकातील कार्यकर्ते, महिला असतील, आमचे युवक कार्यकर्ते असतील, हे अत्यंत उत्साहितपणे प्रचार करताना आज आपण पाहतोय. तुम्ही देखील पाहिलेलं आहे आणि समाधान वाटतंय.
नक्कीच आज एक ग्राउंड रिपोर्टमध्ये खरंच म्हणजे नावं आहेत प्रत्येक ठिकाणी, तरी देखील आज एक म्हणजे तुम्ही आज जनसमुदायाला काय आव्हान करू इच्छिता?
अजितदादांच्या विचारानं आपण फक्त विकासाच्या मुद्द्यावरती आपण चालत आहोत. मागील काळामध्ये, मागील वर्षामध्ये, काही वर्षामध्ये आपण बघता बारामतीचं आणि तालुक्याचं चित्र बदलण्याचं काम फक्त अजितदादांनी केलेलं आहे आणि म्हणून अजितदादांचे हात जिल्हा परिषदच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये बळकट करण्यासाठी स्थानिक पातळीवरती पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या उमेदवारांना जनतेनं निवडून द्यावं आणि जनतेच्या ज्या काही मूळ ज्या सामाजिक आणि ज्या मूलभूत गरजा आहेत त्या जिल्हा परिषद आणि तालुका पंचायतच्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही दादांच्या माध्यमातून करू.
तुला काय वाटतं, प्रचार कसा चालू आहे?
आता प्रचार आमचा पाहिलं तर प्रचारचे 10 दिवस राहिले आहेत.
आमच्याकडे 10 दिवस आहे, पण इतकं सुंदर असं नियोजन झालंय. विकासाची दादांची गंगा घरोघरी पोहोचली आहे. लोकांना सांगायची गरज नाही. लोकांच्या मूलभूत अन्न, वस्त्र, रस्त्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न दादांनी ते पूर्णपणे काटेकोरपणे पार पाडले आहेत. आज आमच्या वाड्या वस्ती सगळे रस्त्याचे चारींची कामं सगळं झाले आहे. त्यामुळे आमच्या पंधरे पंचक्रोशी पंधरे मुंडे गटातनं दादांना जास्तीत जास्त म्हणजे 100% मतदानाने आमचे सगळे तिन्ही तिन्ही उमेदवार निवडून येतील ही ग्वाही देतो आम्ही.
धन्यवाद.